कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक कविता केल्याने राजकीय वातावरण चांगलंच तापले. शिंदे गट आक्रमक झालाय, तर कामरा कुठे आहे हे शोधलं जातंय. काही ठिकाणी त्याच्या विरोधात तक्रारीही दाखल करण्यात आल्यात. अशावेळी मुंबई पोलीसही त्याचा शोध घेत आहेत. कुणाल कामरा तमिळनाडूमध्ये असण्याची शक्यता वर्तवली जात होती, मात्र आता कुणाल कामराच समोर आलाय. त्याने स्वतः खार पोलिसांना आपण कुठे आहोत, कधीपर्यंत मुंबईत येणार आहोत याची माहिती दिली आहे. याचाच एक आढावा घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHAR Live. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा सध्या चांगलाच अडचणीत सापडलाय. सोमवारी मुंबई पोलिसांनी कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल केला होता. खार पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. एकनाथ शिंदे विरोधात अपमानास्पद टिप्पणी केल्याप्रकरणी कुणाल कामराला मंगळवारी पोलिसांनी समन्स बजावलं होतं. हे समन्स त्याला व्हॉट्सअपद्वारे पाठवण्यात आलं होतं, पण तो चौकशीसाठी आला नाही. पोलिसांनी कामराला पंचवीस मार्च रोजीच हजर राहण्यास सांगितलं होतं, पण तो पोलीस ठाण्यात हजर झाला नाही. पण आता कुणाल कामरा याने आपण खार पोलिसांना संपर्क साधला होता असं स्पष्ट केलंय. शिवाय कुणाल कामराने पोलिसांसमोर हजर होण्यासाठी एका आठवड्याचा वेळ मागितलाय. त्यावर पोलिसांनी आपल्याला जितक्या लवकर येता येईल तितक्या लवकर मुंबईत या, शिवाय तुमचा जबाबही नोंदवायचा आहे असं पोलिसांनी सांगितल्याचं कामरा यांनी सांगितले. आपण पोलिसांना संपूर्ण सहकार्य करू असंही त्याने स्पष्ट केले. त्यानंतर त्याने पोलिसांनी आपल्याला शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून सतत धमकीचे फोन येत आहेत, शिवाय आपल्याला मारणार असल्याचंही ते बोलत आहेत असंही कामरा याने पोलिसांना कळवले. आपण लवकरच मुंबईत येणार आहोत, शिवाय आपलं म्हणणं हे पोलिसांसमोर मांडू असं तो म्हणाला. सध्या आपण पॉंडिचेरीत आहोत, तिथे आपले बरेचसे पॉडकास्ट आहेत, ते पूर्ण करायचेत, ते केल्यानंतर मुंबईत येणार असल्याचं त्याने स्पष्ट केले. दरम्यान कामरा विरोधात शिंदे गट आक्रमक झाला असताना त्याने तोडफोडीवर आपली प्रतिक्रिया दिली आहे. हॅबिटॅट हे केवळ मनोरंजनाचं व्यासपीठ आहे, इथे विविध प्रकारचे कार्यक्रम होतात. हॅबिटॅट किंवा इतर कोणतंही व्यासपीठ माझ्या विनोदासाठी जबाबदार नाही. याशिवाय मी काय म्हणतो यावर त्याचं नियंत्रण नाही. मी कोणत्याही पक्षाचा नाही. स्टँडअप कॉमेडियनच्या सादरीकरणासाठी कार्यक्रमाच्या ठिकाणाला जबाबदार धरणं म्हणजे बटर चिकन आवडलं नाही म्हणून टोमॅटोची लॉरी उलटवण्यासारखं आहे, असा टोला त्याने शिंदे गटाला लगावलाय. दरम्यान कुणाल कामरावर सध्या महायुतीच्या नेत्यांकडून जोरदार टीका होत आहे. सर्वजण कारवाईची मागणी करतायत. कुणाल कामराने एकनाथ शिंदे यांची माफी मागावी अशी मागणी शिंदे सेनेनं केली आहे, पण त्यांनी माफी मागण्यास साफ नकार दिलाय. शिंदे सेनेकडून कुणाल कामरा विरोधात दोन तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. याच्यानंतर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता पोलीस त्याच्या विरोधात पुढे काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.